एक महिला ती आपल्या बहिणीच्या घरी जात असताना तिला रस्त्यामध्ये तिचे नातेवाईक भेटतात आणि तिची विचारपूस करतात. त्या दरम्यान ती सांगते की मी माझ्या बहिणीच्या घरी चाललेले आहे. असं म्हणल्याच्या नंतर ते नातेवाईक तिला लिफ्ट देतात. ती म्हणतात की आम्ही तुला तुझ्या बहिणीच्या घरी सोडतो असं म्हणून तिला गाडीमध्ये बसवतात आणि ते लोक तिच्या बहिणीच्या घरी सोडत नाही, तर तिला गोव्याला घेऊन जातात. तिथे तिच्यावर आठवडाभर बलात्कार करतात, तिच्यावर अत्याचार करतात, बरंच काही लैंगिक छळ करतात आणि आठवडाभर तिचं मन भरून तिचं ते जवानी लुटल्याच्या नंतर तिचे नातेवाईक तिला त्या बहिणीच्या घरी सोडतात. मित्रांनो नमस्कार. आज आपल्याला एक घटना ऐकण्यासाठी छत्तीसगडमध्ये अंबिकापूर जिल्हा आहे, तिथे एक धक्कादायक घटना घडलेली आहे. एक महिला, तिचं नाव सांगण्यात नाही आलेलं, ते गुपितच राहिलेले, म्हणून मी तिला एक महिलाच म्हणन. ती आपल्या बहिणीच्या घरी जात असताना तिला तिला रस्त्यामध्ये तिचे नातेवाईक सापडतात आणि ते तीन मुलं असतात, पुढे नाव मी सांगेनच. ते तिला लिफ्ट देतात. ते म्हणतात की आम्ही तुला तुझ्या बहिणीच्या घरी सोडू असं म्हणून तिला गाडीमध्ये बसवतात. गाडीत बसवल्याच्या नंतर ती गाडी डायरेक्ट गोव्याला जाते. गोव्याला गेल्याच्या नंतर तिच्यावर बलात्कार होतो, अत्याचार होतो, लैंगिक शोषण होतं. मनसोक्तवर मन भरूस तर तिच्यावर अत्याचार केला जातो, बरंच काय केलं जातं. त्यानंतर तिला आठवड्याभर झाल्याच्या नंतर बदनामीची धमकी, मारून टाकायची धमकी, घरच्यांना मारून टाकायची धमकी आणि तिला लैंगिक छळ म्हणजे परत उचलून बलात्कार करायची धमकी, अशा धमकी देऊन तिला समजून सांगून तिला तोंड गप करायचा प्रयत्न केला. साम दाम दंड भेद नाही. आणि त्यानंतर तिला त्या बहिणीच्या घरी सोडलं. बहिणीच्या घरी सोडल्याच्या नंतर ती महिला गप गपच बसत होती, ती सारखं विचार करत होती आणि एकांतात बसत होती. असं त्या घरच्यांना कळल्याच्या नंतर, म्हणजे त्या बहिणीला कळल्याच्या नंतर ती तिची विचारपूस करत होती, पण ती कोणाला काही सांगत नव्हती. ती तिचे नातेवाईक बहिणीचे ती तिची विचारपूस करत होते, तरी पण ती कोणाला काही सांगत नव्हती. असं तिला कळल्याच्या नंतर तिचे आई आणि तिचे वडील हे तिचे खूप जवळचे माणूस होते, म्हणून तिला विश्वासात घेतलं. त्या 3-4 दिवस जी खूप काळजी घेतली, तिला हाताने चारलं, तिच्या डोक्याची मालिश केली, बापाने सुद्धा काळजी घेतली. असे केल्याच्या नंतर आईने विश्वासात घेतल्याच्या नंतर आईने विचारले की तुझ्याबरोबर काय झालेले मला नीट सांग. असं म्हणल्याच्या नंतर आपले नातेवाईक जे आहेत ते 3 पोरांची नावं तिने सांगितली. त्यांनी माझ्यावर अत्याचार केला, बलात्कार केला, मला गोव्याला नेला आणि असं तसं केलंय. असं कळल्याच्या नंतर तिच्या आईचं टाळकं सटकतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते नातेवाईकांचं नाव कळल्याच्या नंतर ते लोक शॉक होतात आणि तिची आई ते नवऱ्याला सांगते, नवऱ्यापासून बहिणीला कळतं, तसं सगळं नातेवाईकांना कळतं. ते कळल्याच्या नंतर नातेवाईक म्हणतात की जाऊन पोलिसांना कंप्लेंट करू. कंप्लेंट केल्याच्या नंतर ते 3 पोरांना उचलण्यात आलं. त्या 3 पोरांची नावं आहेत शुभम, अंकुश, पुष्पराज व त्यांचे 2 मित्र आहेत, जे 2 फरार आहेत. हे तिघच नातेवाईक सापडलेले आहेत. मित्रांनो बघा, हे तिघे नातेवाईकांनी ती एक प्रकारे बहीणच लागत होती लांबची, तिच्याबरोबर तिने बलात्कार केला. बघा, तर घटना घडलेली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपीने म्हणजे महिलेने कंप्लेंट दाखल केली आहे की 15 दिवसापूर्वी म्हणजे घटना घडलेली आहे. 15 जानेवारी रोजी तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिला घरी सोडण्यात आलं. घरी सोडण्यात आल्याच्या नंतर पोलिसांच्या म्हणण्यानुसार ती महिलेने सांगितले की 15 जानेवारी रोजी मी घरातनं बाहेर निघले, मला ते रस्त्यामध्ये भेटले आणि त्या रस्त्यावर भेटल्याच्या नंतर माझी विचारपूस केली. विचारपूस दरम्यान ते माझे नातेवाईकच होते म्हणून मी त्यांना माझी सगळी हिस्ट्री सांगितली की मी माझ्या बहिणीच्या घरी चाललेले आहे. ते म्हणले की मी तुला तिथं जाऊन सोडतो, म्हणजे तिकडे सोडतो, तो आमच्याबरोबर म्हणजे गाडीवर बस. त्या 3 मित्राबरोबर 2 आणखी त्यांचे मित्र होते, ते नातेवाईक नव्हते. त्यांनी तिथं त्यांना गाडीमध्ये बसवलं. ती गाडी डायरेक्ट गोव्याला गेली. तिथं ते सगळं काय काय झालं ती बरोबर सगळं तिने सांगितलं पोलिसांना. पोलिसांना सगळं सांगितल्याच्या नंतर पोलिसांनी त्या तिघांना उचललं, दोघं जण फरार आहेत. तर अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. त्या गाडीमध्ये बलात्कार झाला, गाडीमध्ये पण तिच्यावर बलात्कार झालेला आहे. 4 व्हीलर गाडी आणि 2 दुचाकी गाडी म्हणजे 2 व्हीलर हे जप्त करण्यात आलेले. तर मित्रांनो अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. मित्रांनो नातेवाईक सुद्धा आपल्या नात्यातल्या पोरीला सोडण्यात गेले. अत्यंत लाजिरवाणी ही घटना आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शुभम, अंकुश, पुष्पराज त्या पोरीचे जवळचे नातेवाईकच होते, लांबचे नातेवाईक होतेच, जरा लांबचेच होते पण नातेवाईक होते. शुभम, अंकुश, पुष्पराज हे नातेवाईक असून ती या पोरीवर असे केले आणि त्या पोरीला म्हणजे त्या बलात्कार झाला. तिने नातेवाईकाला सांगायचं होतं पण तिने ती सारखं टाळाटाळ करत होती आणि तेच कुठं तर कुठं आई वडिलांना खटकत होतं. त्यावेळेस ते सगळं झालं तर त्यावेळेस तिने सांगितलं असतं तर ही गरज आतापर्यंत पडली नसती, हे सगळं कांड झालं नसतं. त्यांना तातडीने अटक झाली असती आणि जन्मठेपेची शिक्षा झाली असती. आणि ते अटक झालेले आहेत, त्यांच्यावर आता कोर्टामध्ये त्याला पेश केलं जाईल, त्यांच्यावर कुठलं कलम दाखल होईल कुठलं काय नाही आणि त्यांना कुठल्या कलमानुसार त्यांना कोठडी सुनावली जाईल हे काय अजून समोर आलेलं नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा भेटायला. नमस्कार.